आपल्या देशात असे अनेक लोक आहेत ज्यांना सरकारी मदतीची आणि अनुदानाची गरज नसते, पण अशा व्यक्तींना सरकारी अनुदान नाकारण्याची कुठली व्यवस्थाच आजवर नव्हती. पण आता सरकारनं ती व्यवस्था उभी करून दिली आहे. गिव्ह it अपचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलाय. त्यामुळे राज्यातल्या आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेले लोकप्रतिनिधी, अधिकारी आणि उद्योगपती शेतकरी अनुदान सोडतील का हा प्रश्न आहे आणि हाच आहे आपला आजचा बडा मुद्दा. मंडळी नमस्कार, मी विलास बडे, तुम्ही पाहताय बडे मुद्दे. संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना, विधवा, परित्यक्त्या, पूरबाधित, भूकंपग्रस्त अशा कितीतरी लोकांना सरकार आपल्या तिजोरीतून अनुदान देतं, आर्थिक मदत करतं. पण हे पैसे शेतकरी असलेल्या आमदार, मंत्री, उद्योगपती आणि अधिकाऱ्यांच्या सुद्धा खात्यावर सरसकट जमा होतात. आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेल्या हजारो लोकांच्या खात्यावर हे पैसे जमा होतात, कारण सरकारकडून शेतकऱ्यांना दिलं जाणारं अनुदान हे सरसकट दिलं जातं. त्याला शेतीच्या क्षेत्राची अट असते, पण उत्पन्नाची अटच नसते. त्यामुळे आमदार, मंत्री, उद्योगपती आणि अधिकाऱ्यांना सुद्धा सरकारचं अनुदान खात्यावर जमा होतं. आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेल्यांना अनुदान दिलं जावं का हा प्रश्न वारंवार विचारला जातो. पण ज्यांना असं अनुदान नाकारायचंय त्यांना नाकारण्याची कुठली व्यवस्थाच अर्थात पर्यायच आजवर उपलब्ध नव्हता. पण हा मुद्दा भाजपचे विधान परिषदेतले आमदार श्रीकांत भारतीय यांनी चव्हाट्यावर आणला, निदर्शनास आणून दिला. श्रीकांत भारतीय यांची अमरावतीत शेती आहे. त्यात सोयाबीन पिकाच्या नुकसानीचं अनुदान त्यांच्या खात्यावर जमा झालं. त्यांनी ते अनुदान नाकारण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केली, पण जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना अशा प्रकारे अनुदान नाकारण्याची आपल्याकडे व्यवस्थाच नसल्याचं कळवलं. त्यामुळे ती रक्कम आम्ही परत घेऊन सरकारला भरू शकत नाही असं उत्तर मिळालं. त्यानंतर श्रीकांत भारतीय यांनी हा विषय विधिमंडळाच्या अधिवेशनात मांडला आणि सरकारच्या समोर यावर तोडगा काढायला सांगितला. अशा प्रकारचं अनुदान ज्याला नाकारायचंय त्यांच्यासाठी ही व्यवस्था उभी करणं गरजेचं आहे म्हणून त्यांनी आग्रही भूमिका मांडली. यानंतर राज्य सरकारच्या सामान्य प्रशासन विभागानं या संदर्भातला शासन निर्णय आता जारी केलाय आणि महा डीबीटी या पोर्टलवर गिव्ह it up सबसिडीचा पर्याय उपलब्ध करून दिलाय. अर्जदाराने त्याचा अर्ज केला तर त्याला subsidy नाकारता येणार आहे, तसं ऑप्शन तिथं देण्यात आलंय. खरं तर काही वर्षांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गॅस subsidy नाकारण्याची संधी उपलब्ध करून दिली. त्यात जवळपास सोळा लाख बावन्न हजार लोकांनी सरकारची subsidy नाकारली, त्यामुळे कोट्यवधी रुपयांची बचत झाली. अशाच प्रकारे जे शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत आणि त्यांची subsidy आणि अनुदान नाकारण्याची इच्छा आहे त्यांना ती व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामुळे आता राज्यातले लोकप्रतिनिधी, अधिकारी आणि उद्योगपती जे आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत ते अनुदान सोडतील का? त्यातून जमणारा निधी गरजू लाभार्थींपर्यंत पोहोचेल का? हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी सरकारी पातळीवर आवाहन करणं गरजेचं आहे आणि त्याला सगळ्यांनी प्रतिसाद देणंही तितकंच गरजेचं आहे. व्यवस्था उभी झाली आहे, गरज आहे त्याला प्रतिसादाची. बडे मुद्देमध्ये आपण इथेच थांबतोय. धन्यवाद.